आतापर्यंत उत्तम प्रकाश खंदारेनंतर यशवंत त्यांनी निधी दिला भरपूर.
यशवंत तात्या माने.
कसं आहे काम त्यांचं?
काम एक नंबर आहे त्यांचं. भरपूर निधी दिले गावाला त्यांनी. आपल्या रोड दिलं, बाजारकट्ट दिलं, सभागृह मंडप दिलं, भरपूर निधी दिली त्यांनी आम्हाला.
मग आता निवडणूक
मग आपण निवडणूक लागली तर त्यांनाच आम्ही निवडून देणार ना. अहो बाहेरचा असू द्या, कसं बी असू द्या, पण गावचा विकास झाला ह्याला महत्व आहे.
यशवंत तात्या माने मोहोळ तालुका.
मोहोळचं त्यांचं कसं काम आहे इकडं?
चांगलं काम आहे यशवंत माने.
कारण कांद्याला कोणचा भाव दिला पाहिजे?
पवार साहेब पाहिजे का?
हा, एकच नंबर.
पवार साहेबांचं फडणवीसचं?
अजून ते नाव काढायचं नाही.
ते लाडकी बहिणीचे पैसे मिळतात का?
हो मिळतात की.
कोणाची योजना आहे माहिती आहे?
मुख्यमंत्रीची योजना एवढ्या माहित आहे.
कुठल्या मुख्यमंत्र्यांची?
एकनाथ शिंदे.
त्यांना मत द्यायची का नाही आता? द्यायची.
आमदारचं ध्यान आहे, पण आमदार बेंडकुळ्यासारख्या होड्या हाणायला लागल्यावर आमदारवर ध्यान कोणाचं जात नाही. आता आमदार आहे राष्ट्रवादीतच, त्याचा काय तमाशाचा आहे, आमच्या तालुक्याचा तमाशा आहे पूर्ण.
मोदीला बायाला पैसे द्यायला लागला दीड दीड हजार रुपये.
देऊ दे, चांगला आहे उलट. हा
त्यांना चांगलं ना, आम्हाला पुन्हा नीटच बोलत नाही. त्याची
चर्चा इकडे हवा कोणाची?
किती चर्चा शरद पवार गटाची.
यशवंत त्याच मत टाकायला काम केले त्यांनी. काय मागेल ती निधी लगेच आहे ताबडतोब आहे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेची निवडणूक अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपली असताना आपण त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढचा भाग असेल, सांगोलचा भाग असेल, माढ्याचा भाग असेल, माळशिरस असेल, त्या ठिकाणी करमाळा असेल, वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय, लोकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय, लोकांकडून त्या ठिकाणी अनेक प्रश्नाचे उत्तर मिळवून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच अनुषंगानं मी आता मोहोळ मतदारसंघामध्ये असला आणि उत्तर सोलापूरचा भाग असला त्या ठिकाणी बीबी दारफळ या गावामध्ये आलो आहे. खरं तर गावामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी मोठी लोकसंख्या त्या ठिकाणी दिसते, मोठा बाजार या गावामध्ये भरला आहे. खरं तर इथल्या लोकांचं हे गाव उत्तर सोलापूरमध्ये जरी असलं तर त्या ठिकाणी इथल्या मोहोळच्या आमदाराविषयी इथल्या लोकांची काय प्रतिक्रिया आहे? त्या खरं तर मोहोळच्या आमदारांनी म्हणजे यशवंत तात्या मानेंनी या भागामध्ये काय विकास केला आहे का, कोणता निधी दिला आहे का, गावाचे महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का, आणि या एकूण अनुषंगाने इथल्या गावाच्या इथल्या लोकांच्या त्या ठिकाणी आमदाराविषयी ज्या अपेक्षा असते त्या त्या खऱ्या अर्थानं पूर्ण झाल्यात का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि परत एकदा मो यशवंत तात्या मानेला परत एकदा निवडून देतील का हे देखील या गावामध्ये बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर या लोकसभेचा जरी विचार केला तर अगदी वेगळी गणित या भागातून बघायला मिळाली, कारण प्रामुख्यानं ही लोकसभा निवडणूक जी पार पडली ती कांदा, दूध आणि मराठा आरक्षणाविषयी पार पडली. आणि जो हा भाग आहे किंवा इकडला जो भाग समजला जातो उत्तर सोलापूरमधला, तो त्या ठिकाणी कांद्यासाठी मोठा भाग त्या ठिकाणी आहे. कांदा पिकवणारा वर्ग किंवा कांदा पिकवणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर जी निर्यात बंदी झाली त्यामुळे त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी महायुतीला फटका बसल्याचे चित्र या अनुषंगाने दिसतंय. आता संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बघायला गेलं तर लोकसभेसाठी त्या ठिकाणी निगेटिव्ह वातावरण प्रत्येक भागातून त्या ठिकाणी बोललं जातंय. महाविकास आघाडीकडे लोकांचा मोठा कौल केला जात धरला जातोय. अनेकांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये होताना त्या ठिकाणी चित्र दिसतंय. या मोहोळ मतदारसंघात बघितलं तर वेगवेगळी चित्रसुद्धा अगदी निवडणुकीच्या तोंडावरती किंवा निवडणूक अगदी लांब असली तरी पण अनेक वातावरण, अनेक पद्धतीचं वातावरण या लोकस या विधानसभेसाठी तापताचं चित्र दिसतंय. अजूनसुद्धा महाविकास आघाडीकडून कोणी उमेदवार निश्चित झाला नाही. अनेकांची नावं त्या ठिकाणी चर्चेत जरी असली म्हणजे रमेश कदम असतील किंवा लक्ष्मण ढोबळेंचे चिरंजीव असतील, वेगवेगळी नावं या मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. खरं तर हा मतदारसंघ बघायला गेलं तर अनुसूचित जाती म्हणजे एस सीसाठी राखीव आहे, त्यामुळं अनेक या स्थानिक उमेदवार असतील किंवा बाहेरचे उमेदवार कोण त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी सांगितलं जातं की आम्ही या मतदारसंघामधून उभं राहील. खरं तर महत्त्वाचं म्हणजे या दारफळ गावातील लोकांचे कोणते प्रश्न सुटलेत, कोणते महत्त्वाचे प्रश्न सुटलेत हे देखील आपण लोकांच्या माध्यमातून विचारून घेणार आहात. खरं तर अगदी जवळ असणारा वडाळ्याचे त्या ठिकाणी बळीराम काकासाठी म्हणजे सोलापूर जिल्ह्याचे त्या ठिकाणी शरद पवार गटाचे अध्यक्ष.
आहेत. या माध्यमातून लोक नेमका कोणता विचार करणार आहेत हे देखील आपण अगदी बाजारामध्ये जाऊन त्या ठिकाणी बघूया. मराठा आरक्षणाचा मुद्दा को- कितीपर्यंत चालतोय, लोक आरक्षणाबद्दल काय विचार करणार करणार आहेत, ते आरक्षण कोणता पक्ष देईल त्यांना वाटतोय, सगळ्या गोष्टीचे विचार आजच्या व्हिडिओच्या माध्यम कर माध्यमातून करणार आहोत. आणि नक्की दोन हजार चोवीसचा मोहोळचा आमदार कोण बघूया. उत्तर सोलापूरमधली दारफळमधली लोक काय बोलते ती. चला तर मग नमस्कार.
नमस्कार.
काय लय निवांत बसलो
बसलो आपलं बाजार आज गुरुवार.
गाव हेच का?
गाव हेच. बीबी लोकसंख्या पाच हजारपर्यंत आहे गावची.
किती लोकसंख्या गावची? पाच हजारपर्यंत आहे.
पाच पाच हजार म्हणजे जास्त आपल्याला काय त्याला माहीत नाही, पण पाच हजारपर्यंत आहे.
मोठं गाव आहे. बरं बरं. आमदार कोण आहे इकडं?
आमदार यशवंत तात्या माने.
कसं आहे काम त्यांचं?
काम एक नंबर आहे त्यांचं.
हां, काय काय केलं गावासाठी इथं?
भरपूर निधी दिले गावाला त्यांनी. आपल्या आपल्या रोड दिलं, बाजारकट्ट दिलं, सभागृह मंडप दिलं, परत विठ्ठल बिरुदेवाचं मंदिराचं सभागृहाचं काम असू द्या, बिरू आपलं मारुती मंदिराचं मंदिराचं असू द्या, भरपूर निधी दिली त्यांनी आम्हाला.
हां हां बर हं. बर हां. मग आता निवडणूक लागली, आता काय करायचं?
मग आपण निवडणूक लागली तर त्यांनाच आम्ही निवडून देणार ना.
मग ती बाहेरच्या असं वाटत नाही का स्थायिक देऊ मोहोळमधला आहे?
अहो बाहेरचं असू द्या, कसं बी असू द्या, पण गावचा विकास झाला ह्याला महत्त्व आहे.
बरोबर. हां
मग तुम्ही कुठला बी आमदार द्या, त्याचा विषय ना, आमच्या गावचा विकास झाला पाहिजे.
हां.
त्याचा आम्हाला जे कोण बी विकास करू द्या, यशवंत तात्या माने करू द्या, नाहीतर कोण बी आमदार देऊ द्या कुठला बी, नाहीतर तुतारीवाला शरद पवारनं बी देऊ द्या कुठला बी, जे आमच्या गावचा विकास करेल त्यालाच आम्ही मतदान करणार.
हं, हं. हां. पण तात्या पाच झाले म्हणायचं पाच वर्षाच्या.
पाच झालेत, पाच झाले.
किती मार्क आहे शंभर पैकी तात्याला?
शंभर पैकी शंभर, शंभर मार्क.
शंभर पैकी शंभर. अंदाज काय यशवंत तात्या माने आमदार आहेत, पाच वर्षाचा कार्यकाळ त्यांचा अगदी संपत आलाय. काय त्यांनी चांगले कामं केली त्या मतदारसंघात?
त्यांनी तर केलेत की.
हां, मग लोक परत त्यांना निवडून देतील?
हो, देतील ना.
हां, शंभर टक्के देतील का? काय गॅरंटी वाटत नाही तशी?
नाही देतील.
नमस्कार हो. काय नाव साहेब?
नमस्कार. रोहित साठे, बीबी दारफळ.
हेच गाव आहे? बरं, विविध साठेंची किती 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 घरं आहे तिथं? साठेंची किती घरं आहे ते?
साठे सत्तर टक्के की.
सत्तर टक्के साठे म्हणजे जवळपास गाव साठेंचं आहे.
होय.
काय आता मतदारसंघ या ठिकाणी निवडणूक जवळ आली आहे, विधानसभेची अगदी तीन महिन्यावरती जवळ, कोणाची चर्चा इकडे?
विधानसभा निवडणूक जवळ आली.
हवा कोणाची आहे?
ही चर्चा शरद पवार गटाची आहे.
शरद पवार गटाची आहे.
होय.
बर, कोण उमेदवार, काय नाव तो कोरले?
नाही नाही, अजून काही पवार साहेबांनी जे डिक्लेअर केला नाही.
हम्म हम्म
डिक्लेअर केल्यानंतर शरद पवार गटाची जी तुतारी घेणार आहे तोच उमेदवार.
हम्म बर, तसं फिक्स आहे.
आता कसं आहे, सध्या म यशवंत माने आमदार आहेत इथलं स्टँडिंगचे, ते अजित पवार गटाचे इथं.
हम्म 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 हम्म
मग त्यांचं पण धावपळ चालू आहे, सुप्रिया सुळे ताईला भेटायचं हे ते, आणि ह्याच्यामुळं पवारसाहेब काय कोणाला जी जी तिकीट देईल ती डोळं झाकून बसणार.
भेटायचे. हां. हम्म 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 बर बर. बा भाजप का नको किंवा महायुती का नको इकडं?
कसं झालंय आता तुम्ही बघतायच की भाजपनं काय केलं, महायुतीनं काय केलं, कांद्याचा वांदा करून टाकला, पाक शेतकरी घाईमेटीला आलाय.
हां हम्म हां हम्म हम्म हम्म
ह्याच्यामुळं टोटल भाजपचा महाराष्ट्रामध्ये सफाराम होणार. आणि प परवाच आपलं मनोज पाटील जरांगे यांचा आरक्षणाचा मुद्दा आहे, ह्याच्यामुळं भाजपला डिमोशनच आहे.
हां हां नाही.
हां नमस्कार.
घेतलाय बाजार?
घ्यायचा आहे, पैसे नाही तर गाव हेच.
गाव हेच का? ते मोदीने पैसे दिले म्हणे काय काय जणांना
हा दिला असेल देणार, आम्हाला तुकडा दिला नाही. माझी चालूची बंद आहे दहा महिने, आपलं
काय पैसे भेटले तर? हां
अठरा महिने दिवस झालं पगार बंद आहे.
मग ते बघितलं मळ्यात गळ्यात माळ्या म्हणून रामकृष्ण हरी म्हणलं.
रामकृष्ण हरी.
यंदा काय करायचं इकडं?
काय यशवंत त्याच मत टाकायला आम्ही. काम केले, काम केले त्यांनी.
यशवंत मानेलाच काय काय केले इथं गावामध्ये कामं?
रस्ते केले तर मंदिरं केली ती, परत अं, भरपूर काय मागेल ती निधी लगेच आहे ताबडतोब आणखी.
हां बर. आता लोक म्हणते तिकडे बाहेरचा माणूस आहे मोहोळ इंदापूरकडला, आपल्याला देऊ म्हणते एखादा इकडला.
हं. आम त्यांनी तुतारीत जायची तयारी केली, आता तुतारीत गेल्यावर तर शंभर टक्के निवडून येते.
नाही केलं म्हणजे हायचं घड्यावर लढलं म्हणजे जड जातंय.
नाही गेल्यावर जरा जड जाते.
पण येतील का?
हं. येणार की
बर. मोठा विकास निधी आणलाय त्याने.
भरपूर.
बर.
आतापर्यंत उत्तम प्रकाश खंदारेनंतर यशवंत त्यांनी निधी दिला भरपूर.
हम्म. बर. हां.
पण आम्हाला आम्ही शेतकरी आहे, शेतकरी शेतीबद्दल तेवढंच माहिती आहे.
बर. काय वाटतं शेतकऱ्याविषयी सरकार कसं आहे?
शेतकऱ्यांचं लक्ष नाही. हे शेत हे सरकार स फक्त व्यापाऱ्याकडे लक्ष देते जास्त करून.
व्यापाऱ्यांकडं. हां
व्यापारी उद्योगपती लोकांकडं, कंपन्यांकडे लक्ष देते.
हां हां हां.
हं, गरिबांकडे लक्ष कमी आहे.
बर.
गरीब सामान्य जनता, शेतकऱ्यांकडे लक्ष कमी आहे.
खरं तर आता सांगितलं गेलं की यशवंत माने बरीच कामं केली या मतदारसंघामध्ये. तुमचं काय अं, इथं कट्टे असतील, वेगवेगळी कामं गावामध्ये केली, रस्त्याची कामं केली, मग त्या माध्यमातून त्यांना लोक स्वीकारणार नाहीत का?
नाही, अ, स्वीकारतील किंवा न स्वीकारतील ह्या गोष्टीपेक्षा जे राजकीय वातावरण जे बिघडलं आहे ना, म्हणजे इकडून तिकडं उड्या मारणे, इकडून तिकडं जाणे, अनेक प्रकारचे पक्ष फोडून हे ते होणं, त्यामुळे लोकांचा हे इलेक्शनवर विश्वास कमी बस.
हां. हम्म. हां. नमस्कार. काय नाव साहेब?
नमस्कार, माझं नाव महादेव ननवरे.
हेच गाव का? बर.
हां, हेच गाव. हां,
काय वाटतं या मतदारसंघाबद्दल? मोहोळला तुम्हाला जोडलंय, तुम्ही उत्तर सोलापूरमध्ये इकडं, काय तिकडला आमदार ध्यान आहे का नाही इकडं?
काय नाही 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 आमदारचं ध्यान आहे, पण आमदार बेंडकुळ्यासारख्या होड्या हाणायला लागल्यावर आमदारवर ध्यान कोणाचंच जात नाही.
हां हां हां.
हां, आता आमदार आहे राष्ट्रवादीतच, पण त्याचा काय तमाशाच आहे आमच्या तालुक्याचाच तमाशा आहे पूर्ण.
आमदार कोणीकडे गेलं तुमचं? हां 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 हां. काय कोणाला कोणाला मिळत नाही.
आमदारचं नाही, ए हे घराघानी पोटर येत आमच्यात सगळं.
हां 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 हां.
हां, त्यामुळं कोण कोणाला न- मानित बी नाही, जुमानीत बी नाही.
बर. काय विकास केला नाही त्यांनी इकडं?
हां, नाही विकास केला की हां, नाही नाही, अहो हे तमाशा काय असला हे.
हां. मग आपल्याला बास की आपल्याला काय पाहिजे, विकास झाला म्हणजे बास झालं की. हां हां. पटलं नाही ते, त्याचं घर फोड, त्याचं घर फोड काय.
हां, ह्याच्यात काय उपयोग आहे आता?
हां. मग आता काय करायचं, कोण भारी वाटतंय?
भारी कोणच वाटत नाही, कुणालाच भारी समजत नाही वा.
हां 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 हां.
सगळे स्वतःसाठीच भारी येते ती, आपल्यासाठी नाही ती ती.
बरं. पवार साहेबांचं काम कसं आहे?
पवारसाहेबात चांगलं आहे काम.
हां.
हां, पवारसाहेबाचं काम चांगलं आहे.
मला त्यांचा उमेद उमेदवार द्यायचा इकडे निवडून.
हां, देणार की आम्ही.
बरं. काय नाव कोणाच्या चर्चेत काय?
हां, चर्चा अजून त्यांची ड- नाही थाऱ्यावर अजून कोणाचं काय न.
हां. ती लाडकी बहीणचं पैसे मिळतात का तुम्हाला?
नाही तर मिळालं अजून.
घरात कोणाला मिळलं का?
कुणालाच नाही तर.
अर्ज भरला नाही का तुम्ही?
भरलं की.
मग काय झालं?
काय माहिती आता.
नाही बघितलं अकाउंटला आला असतील की?
हां, होय, बघितलं सकाळीच.
आलं नाही तर रान मसले.
हम्म, हम्म.
हं.
म्हणजे तुम्ही मोहोळ मतदारसंघामध्ये जोडलाय, काय चर्चा चालू आहे?
हां.
एकदम मोहोळ मतदारसंघात असेल, तुम्ही उत्तर सोलापूरमधला आहे, तिथल्या आमदाराचा काय इकडे संपर्क, काय काय कामं केली त्यांनी, निधी दिला काय भागामध्ये?
निधी आहे आता तुमचं व्हॉट्सअपवर फेसबुकवर सगळं असतंय, सगळं निधी टाकलं एवढा मंजूर झाला तेवढा.
पण ॲक्च्युली काम झालीत का इथं ग्राउंड लेवलला कामं झालीत का?
तर आता शेकडो अडीच हजार कोटीचं म्हणते कोणत्या शिरापूर उपसाचे अडीचशे कोटीचे कामं केले असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, पण दिसते ते कामं महत्वाची?
प्रत्यक्षात पण बऱ्याच ठिकाणी कामं पेंडिंग आहेत.
हम्म, कामं चालू आहेत का पण?
कामं चालू सध्या पावसामुळे बंद आहेत.
बर, तर काय चर्चा चालू आहे या ठिकाणी?
पेंडिंग.
लोकसभेला जर बघितलं तुम्ही महाविकास आघाडीला मोठं मताधिक्य दिले या भागातून, आता काय विधानसभेला गणित कसं राहील?
मतदाराचा किती उमेदवार होते त्याच्यावर बरंच गणित अवलंबून आहे, कारण शेतकरी जे नाराज आहे, कांदा उत्पादकांचे नाराज आहे ह्या भागात, बरेच प्रश्न आहेत लोकांचे. तालुका जरी छोटा असला पण आमदार तीन आहेत ह्याला, तर छत्तीस गाव आहेत आणि तीन आमदार आहेत.
बरं, हां.
आता तर उत्तर तालुक्याचा प्रश्न म्हणजे अप्पर तहसील कार्यालयाचा विषय पेंडिंग आहे.
हां.
सगळेच पक्षी म्हणते मंजूर व्हावं, पण ते मंजूर का होत नाही?
मावशी, कधीपासून आपला व्यवसाय आहे?
हे वीस वर्ष झालं.
कुठलं कुठलं बाजार करताय?
सगळेच.
बर, तुम्हाला काय ते पैसे मिळतात का सरकारचं?
नाही. आणि
काय रुपये मिळत नाही का? मग ते अर्ज ताई काय करू नये का?
केलं पण नाही मिळालं.
नाही मिळलं. बर.
अशोक यातलाही गावीच.
बोला. बाजार गावीच का? आमदार कोण आहे इकडं?
हे यशवंत द्या माने बरं आहे, काम चांगलं आहे.
माने साहेब. कसं आहे काम त्यांचं? चांगलं आहे. काय काय केलं त्यांनी?
रस्त्याची कामं ही केली ती.
हा हा आता निवडणूक जवळ आली या.
आली.
मग आता काय त्यांना द्यायचं थांबवायचं?
आता काय, आणि ह्यांचा ठिकाणा नाही की कोण उभारणार कुठं, कोण उभारणार कुठं, ह्यांचा ठिकाणा नाही की हे इकडे जा तिकडे जा.
बर बर हां.
मग त्यांच्यानंतर ठरवायचं. आता आता तुम्हाला काय सांगायचं?
बर, माने साहेब तर उभा राहणार आहे आता.
उभारू द्या हो, पण त्या जोडी कोण आहे?
हां.
माने साहेब कुठं जाणार आता? इकडे आहे का पहिल्या जागा थांबणार आहे?
तिकडे थांबणार आहेत मग.
बघू मग काय तर त्यांना टाकू काय.
हां, आणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय चालू इकडे आमदारविषयी मत काय इकडले?
आमदार यशवंत ते माने.
हां,
काय चांगलं आहे की, बरं आहे.
बरं आहे का चांगलं आहे?
चांगलं आहे.
बरं, परत त्यांना त्यांना निवडून द्यायसारखं आहे का?
नाही, ते काय सांगू शकत नाही.
हां,
कारण आरक्षणाचा जे विषय आहे त्याच्याबद्दल त्याचं कार्य चांगलं आहे, पण त्याच्याविषयी लोकांच्या मनात काय चाललंय काय नाही आपण काय सांगू शकत नाही, बोलू शकत त्यांचं कार्य चांगलं आहे, बऱ्यापैकी आहे, पण तो जे आरक्षणाचा मुद्दा त्यामुळं
नाही. आरक्षणाचा मुद्दा खटकतोय इकडं. बरं, कोण पाठवायचं आता पुढं?
मोहोळमधनं आता उमेदवारी जाहीर झाल्याशिवाय काय सांगता
आता यशवंत ते मानेचं जवळपास फिक्स आहे.
आहे. बरं, चांगलं आहे.
बरं, त्यांचं काम कसं आहे इथं? हां, काय
आता आमचा विषय फक्त शेतकऱ्याशी निगडीत शिरापूर उपसा सिंचनचं जे काम त्यांनी केलेलं आहे, फक्त आता त्या पाझर तलावामध्ये मोठा आमचा तलाव आहे गावाच्या जवळ, ते तलावात पाणी त्यांनी सोडण्याचं नियोजन करायला पाहिजे. मग गावच्या पाच पाणी पुरवठा योजना आहेत इथल्या, नान्नज, बीबीदारफळ, वडाळा आणि इतर अन्य दोन तीन पाणी पुरवठा योजना आहेत. आणि पाणी जर त्यात सोडलं उपसा सिंचन तर पाणी पुरवठा मागणी केली.
मागणी केली आहे खरं तर या सरकारविषयी काय वाटतं? महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, कोणतं सरकार चांगलं वाटतं?
आता महायुती सरकार हे शेतकरी दार्जिन नाही, महाविकास आघाडी शेतकऱ्याशी निगडीत आहे.
हां हां, बरोबर. हां, यायला पाहिजे सरकार ते.
हो, हो, यायला पाहिजे.
नमस्कार.
बोला की.
कसं आहे टमाटर?
वीस रुपये म्हणले.
वीस रुपये म्हणते ते.
हां.
बरं, थोडं महाग झाले आता वातावरणामुळं, मार्केट माल कमी येतो या.
हां.
गाव हेच का?
हां, गाव हेच.
आमदार कोण आहे इकडं?
यशवंत माने.
यशवंत माने.
हां, चांगलं आहे मग.
कसं आहे काम त्यांचं? चांगलं आहे. काय काय केलं त्यांनी इकडं?
रस्त्याचं काम केलं आहे.
हां, बाकीचे काय पाण्याचं लाईटीचे प्रश्न सुटलं का इकडलं?
हां, पाण्याचं लाईटीचं सोय आहे सध्या तर आमच्या इथं आहे, पहिल्यापासून गावाला पाणी आहे.
बरं, आता आमदारकी जवळ आले, काय करायचं आता इकडं?
काय जनतेपुढं आपण पण त्यांच्या मागं जायचं काय.
तुम्हाला ते लाडकी बहिणीचे पैसे मिळतात का?
हो, मिळतात की.
मिळतात का?
हो.
बरं, कधी मिळलं पैसे? इकडे
अं, महिना झाला आता, महिना होते पंधरा तारखेला.
कोणाची योजना आहे माहिती आहे का?
मुख्यमंत्रीची योजना एवढ्या माहीत आहे.
कुठल्या मुख्यमंत्र्यांची?
पुढचं अं, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेची.
हम्म.
मग त्यांना मतं द्यायची का नाही आता?
<laughs>
द्यायची. बाजार गाव हेच का?
घेतला की. हो.
बर, तर तर आम्ही आलो आता विधानसभेचे विचारायला. निवडणूक जवळ आली आहे, आमदार साहेब इथं कोण करायचं परत एकदा, काय यशवंत ते म्हणेल चान्स द्यायचा, थांबवायचं, काय करायचं इकडं आता?
जरांगे पाटील जे आमदार ते देतील ते.
बर,
पर्याय नाही आता.
हां, आरक्षण महत्वाचं आहे.
हम्म. आरक्षण महत्वाचं आहे.
कोण दिलं वाटतं आरक्षण?
जरांगे पाटील उतरले राजकारणात तर शंभर टक्के देतील.
देतील.
हो.
हां, कांदा साठ रुपये आहे, कायच माग नाही.
कसा आहे कांदा? लय महाग झाला की. बर, स्वस्त आहे काय?
हे असल्यामुळे तर सरकार पडलंय.
हां, बर, कसं काय पडलं सरकार?
हां, कां सरकार कांद्यामुळे तर पडलं.
हां, किती पाहिजे कांद्याला तर?
हं. निदान तीन हजार तर पाहिजे, तीन हजार पाहिजे.
तीन हजार रुपये पाहिजे. बर, आता बी निवडणूक आली ती की.
हं. आता निवडणूक आल्या तर सरकारनं भाव टिकवून ठेवला तर ते येतील, नाही तर निवडणूक कांद्यालाच मार खाल्लाय सरकारनं, मार खाल्ला आहे सरकार.
हां हां, कांद्याला मार खाल्लाय. हां हां, वरती कोणतं पाहिजे?
सरकार कांद्याला कोणचं भाव दिलं पाहिजे आम्हाला.
हां, पवार साहेब पाहिजे का?
हं. हां, एकच नंबर, एकच नंबर.
पवार साहेबांचं एक नंबर आहे. आणि फडणवीसचं?
अजी ते नाव काढायचं नाही, अजिबात नाव काढायचं नाही.
हां, फडणवीस नाही. नमस्कार, हीच गाव.
नमस्कार. बीबीदार. हो, शेती करतो.
काय करता काम? खरं तर गाव अतिशय मोठा आहे, बाजार पण मोठा भरला आहे, जवळपास लोकसंख्या पण मोठी सांगितली जाते.
हम्म.
महत्त्वाच्या गावातले काय प्रश्न राहिलेत का, सुटलेत का इथले?
महत्त्वाचं गावात जरा पाणी भरपूर मिळतं गावाला, पण व्यवस्था व्यवस्थित नाही, रस्ते व्यवस्थित नाही.
हम्म,
रस्ते चांगले केले तर पण गटारीचं पाणी वाहते रस्त्यावर, पाणी ते गटर फुटले, त्या रस्त्यावर पाणी वाहते वरचं.
हम्म, हम्म. आमदार कोण आहे या भागात?
यशवंत त्या माने, मोहोळ तालुका.
मोहोळचं. त्यांचं कसं काम आहे इकडं?
हम्म. चांगलं काम आहे यशवंत मानेचं.
हां, काय त्यांनी विकास केला, निधी दिला आहे गावाला काय?
होय, गावासाठी निधा केले, रस्त्याचं कामं केले, ती रस्त्यासाठी मंजूर दिले.
हम्म.
नाना रस्त्याचं काम चालू आहे सध्या.
तर गेली दहा पंधरा मिनिटं येथील गावातील येथील नागरिकांशी आपण प्रतिक्रिया घेत असताना वेगळ्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. खास करून हा भाग त्या ठिकाणी यशवंत त्या मानेला मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात या भागामध्ये दिसतोय, कारण त्यांची कामं असलेली, त्यांचा विकास असेल, त्यांनी रस्त्याची कामं केली असतील, विजेची कामं असतील, ह्या सगळ्या अनुषंगानं इथला तरी मतदार असेल किंवा इथले ग्रामस्थ असतील त्या ठिकाणी यशवंत मानेच्या कामावरती खुश दिसते. पण खरं तर बघायला झालं तर लोकसभेचे गणित अगदीशी वेगळी ह्या मतदारसंघामध्ये या भागामध्ये बघायला मिळाली, कारण लोकसभेला महत्त्वाचा प्रश्न असणारा कांदा प्रश्न आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी कांदा निर्यात बंदी केल्यामुळे ऐन निवडणुकीतोंडावर त्या ठिकाणी लोकसभेला महायुतीला मोठा फटका या भागातून त्या ठिकाणी दिला. महाविकास आघाडीचं मोठं मताधिक्य या भागातून मिळालं. येणाऱ्या विधानसभेला देखील मोठी चर्चा, आगळीवेगळी चर्चा मतदारसंघामधून बघायला मिळते. खरं तर यशवंत तात्यावरती त्या ठिकाणी लोकांना समाधान जरी असलं पण त्यांच्या असणाऱ्या पक्षाविषयी लोकांची अतिशय नाराजी त्या ठिकाणी लोकांच्या मतदारसंघातून बघायला मिळते. यशवंत तात्या मानेंनी अपक्ष किंवा त्या ठिकाणी तुतारीकडे जावं असं तर काही लोकांनी आपल्याला मगाशी बोलताना त्या ठिकाणी बोलून दाखवलं.
नेमकी राजकीय गणित कसे असणार आहे, नेमकी राजकीय चर्चा अजून कशी होणार आहे, यशवंत तात्या मानेच्या विरोधात कोण उमेदवार असणार आहे हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर ती येणारी विधानसभा ही मोहोळसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, दारफळ.